स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी गेल्या तेरा वर्षापासून कोल्हापूरच्या हायकर्सच्या वतीने जलसंकलन मोहीम राबवण्यात येत आहे. दरम्यान ह्या वर्षी कोल्हापूर हायकर्सच्या रणरागिणींनी विविध ठिकाणांहून जलसंकलन केले.
शिवराज्याभिषेक सोहळा समिती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तीनशे पन्नासावी महाराणी ताराराणीच्या जन्म जयंतीनिमित्तानं आपण कोल्हापूर हायकर्स आणि शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं आपण यावर्षी महाराणी ताराराणी यांच्या ज्या ज्या ठिकाणी शौर्य त्यांनी गाजवलेलं आहे अशा ठिकाणावरती आपण हे कोल्हापूर हायकर्सच्या वतीनं आपण पवित्र जल संकलनासाठी आपण निघतोय. आज कोल्हापूरच्या या ठिकाणी पवित्र अशा या महाराणी ताराराणींच्या पुतळ्याच्या समोर आहे आणि यामध्ये सर्व सहभागी झालेले आहेत. कोल्हापूरच्या या रणरागिणी या कोल्हापूर हायकर्स आणि समितीच्या वतीनं आपलं नेतृत्व करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी आता कोल्हापूरहून निघाल्यानंतर अजिंक्यतारा, सिंहगड, रायगड अशा संगम माहुली या ठिकाणी जाऊन या पवित्र जल संकलन करणार आहेत आणि असं हे पवित्र जल सहा जून दोन हजार पंचवीसच्या शिवराज्याभिषेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी हे वापरलं जाणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
स्वराज्य रक्षिका मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त महाराणी ताराराणीच्या जन्मठिकाणांहून ते स्वराज्य रक्षणाकरिता ज्या ज्या ठिकाणांचं महत्त्व आहे अशा ठिकाणांहून पवित्र जलसंकलन करण्यात आले. शिवाय रणरागिणींनी संकलन केलेल्या ह्या पवित्र जलानं रायगडावर सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे.
शिवकाळामध्ये दादा भट्टांनी शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला तेव्हा विविध गडकोट आणि पवित्र नद्यांचे जल संकलन करून त्या जलाने राज्याभिषेक करण्यात आला होता. इतिहासा इतिहासामध्ये अशी नोंद आहे. तर त्याच धर्तीवरती कोल्हापूर हायकर्सच्या मावळ्यांनी तेरा वर्षापासून हे जलसंकलनाचं सुरुवात केलेली आहे आणि विविध गडकोट आणि हिमालयातील हे जलसंकलन केले जाते. या वर्षीची विशेष थीम म्हणजे मोगल मर्दिनी ताराराणी यांचे तीनशे पन्नासवे जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण जे ठिकाणं आहेत, तळबीड आहे, अजिंक्यतारा आहे, रायगड आहे, पन्हाळा, विशाळगड आणि संगम माहुली अशा ठिकाणे त्यांच्या महत्त्वाच्या असणारे ठिकाणं जी आम्ही यावर्षी निवडलेली आहेत आणि इथून हे जलसंकलन कोल्हापूर हायकर्सच्या जनरागिण्यांनी केलेलं आहे आणि हे जल सहा तारखेला छत्रपती संभाजी महाराजांकडे सुपूर्द झालं की ह्या जलाने राज्याभिषेक होणार आहे.
कोल्हापूर हायकर्सच्या माध्यमातून शिवराज्याभिषेकासाठी जलसंकलन मोहीम जी गेली बारा वर्ष त्यांची जी मोहीम चाललेली जात चाललेली असते. यावर्षीचं वैशिष्ट्य होतं की छत्रपती ताराराणी साहेबांचा साडेतीनशेव्या जयंतीनिमित्त महिलांच्याकडून जलसंकलन केलं जाईल. तर ह्या जलसंकलन मोहिमेमध्ये आम्ही साधारण अकरा वर्षापासून पंचेचाळीस वयाच्या पर्यंत सगळ्या मै सात जणी आम्ही महिला होतो.
भर उन्हामध्ये अ, अगदी अ, हिमालयातलं पा जलसंकलन करताना आम्ही मायनस टेम्परेचरमध्ये सुद्धा अ, ह्या अ, ऐतिहासिक क्षणासाठी आम्ही अ, जे जलसंकलन करत होतो अ, त्यासाठीचा आम्हाला खूप अभिमान आहे. सहा तारखेला हे हा मूर्तीवर त्या जलाभिषेक होणार, त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे, कारण आम्ही आता ह्या मोहिमेचा एक भाग बनलेलो आहे.